जय हिंद मित्रांनो. प्राध्यापक डॉक्टर अमित सुरेशराव धांदे. मित्रांनो, मी निम्न वर्धा प्रकल्प म्हणजेच बगाजी सागर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती या ठिकाणी आहोत. सकाळचं निसर्गरम्य दृश्य तुम्ही पाहू शकता. काही दरवाजे उघडलेले आहेत निम्न वर्धा प्रकल्पाचे. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट. सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे काय? तर पहा मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे पारतंत्र्यातून मुक्ती. स्वातंत्र्य काय? तर स्वातंत्र्य म्हणजे पारतंत्र्यातून मुक्ती. स्वातंत्र्य असे अमुची शक्ती. स्वातंत्र्य असे अमुची शक्ती. स्वातंत्र्य असे अमुचा प्राण. मित्रांनो, स्वातंत्र्य असे अमुचा प्राण, ज्यासाठी दिले वीरांनी बलिदान, ज्यासाठी दिले वीरांनी बलिदान. मित्रांनो, स्वातंत्र्य हे सहजासहजी आपल्याला प्राप्त झालेलं नाही. त्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. चला तर आपलं स्वातंत्र्य हे अबाधित ठेवूया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद मित्रांनो.